नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज ज्यांना पातोळ्या करता येत नाही आहेत ना, ते सुद्धा पातोळ्या करायला शिकणार आहेत. तर चला दाखवते मी तुम्हाला. तर इथे बघा, आपण 2 वाट्या खोबरं घेतलं आहे. एक ही मी वाटी दाखवली आहे तुम्हाला आणि एक वाटी त्याच वाटीने मी गूळ घेते. तर आपण एक वाटी गूळ जरासा दाबून घेऊया, कारण पातोळ्याला वरती पीठ असतं ना, त्याच्यामुळे पातोळ्या गोड पाहिजेत. तर इथे बघा, आपण एक चमचा तूप टाकले पॅनमध्ये. मी दिसलं असेल तुम्हाला पॅनमध्ये तूप होतं ते वितळलेलं. आणि त्यानंतर मी त्याच्यात खोबरं टाकलं आहे. आणि आता आपण लगेचच ह्याच्यात गूळ ओतूया आणि पहिलं पुरण तयार करून घेऊया जे पातोळ्यांना लागणार ते. तर हा ना कोकणातला सगळ्यात आवडीचा सगळ्यांच्या आणि नागपंचमीसाठी स्पेशल बनवला जाणारा पदार्थ आहे. आणि मी हा व्हिडिओ तुम्हाला कोकणातूनच दाखवते आहे. तर इथे बघा, छान असं आपण गूळ मिक्स करून घेऊया. थोडंसं गरम झाल्यानंतर वितळायला लागेल गूळ आणि नंतर व्यवस्थित तो मिक्स होईल. तर इथे बघा, व्यवस्थित गूळ मिक्स झाला आहे. आता आपण ह्याच्यात थोडीशी वेलची पावडर टाकून घेऊया आणि जायफळ पण थोडंसं टाकूया, कारण वास छान येतो जायफळामुळे. इथे मी जायफळ टाकते बघा. तर आज मी तुम्हाला 2-3 प्रकारे, म्हणजे तुम्ही आज ठरवायचं की मी कुठच्या प्रकारे पातोळ्या बनवू, तर मी 2-3 प्रकार दाखवलेत याच व्हिडिओमध्ये. मी आता खसखस टाकलं आहे बघा त्याच्यामध्ये आणि इथे 2 चमचे मी वेलची पावडर टाकते. तर आपण ह्याच्यात बघा खोबरं, गूळ, वेलची, खसखस आणि जायफळ टाकले. आता इथे बघा, आपण एक वाटी मी पाणी ओतलेलं, आणखीन अजून अर्धी वाटी पाणी टाकले मी, चवीपुरतं मीठ टाकले आणि इथे मी तूप टाकले बघा. आणि चांगलं पाणी उकळून घेतलंय आणि त्याच्यानंतर बघा आपण इथे पीठ टाकतोय. तर 1.5 पेला पाण्याला आपण 1.5 पेलाच पीठ टाकतो ना, तर मी काय केले, थोडंसं पीठ कमी केलंय, कारण पातोळीला ना एकदम घट्ट नकोय आपल्याला पीठ. जर पाणी जर असं जास्त असेल ना ह्याच्यात तरी चालतंय, कारण थोडं सॉफ्ट असेल तर तुम्हाला पातोळी अशी थापायला ना कडक नाही जाणार हातांवर, नाहीतर प्रेशर येतो असं बोटाने दाबून दाबून. त्याच्यामुळे थोडंसं पीठ कमी वापरलं तरी चालेल 1.5 पेल्यापेक्षा. तर इथे बघा, चांगलं आपण असं हे उकड काढून घेतलंय पिठाला आणि गरम आहे त्याच्यामुळे ग्लासाच्या साहाय्याने आपण त्याला थोडंसं असं मेल्ट करतोय आणि थोडासा हपका मारलाय बघा मी पाण्याचा. आता थोडं कोमट झालं की मी हाताने त्याला व्यवस्थित मळून घेते आणि मळून मी ठेवून दिलंय ते पीठ तसंच. आता इथे आपल्याला लागणार आहेत ही हळदीची पानं. तर हळदीची पानं आपण स्वच्छ धुवून घेतली आहेत. तर मोठी असल्यामुळे 2 तुकडे करते मी त्याचे. हे बघा, तर अशी थोडीशी पानं आपण कट करून घेऊया.
तर इथे अशी मी मला जेवढी पाहिजे तेवढी पानं कट करून घेतली. इथे आपलं पीठ मळून ठेवलेलं होतं, थोडंसं तूप टाकून अजून व्यवस्थित असं मळून घेऊया. तर मी पूर्ण उकड आहे तेवढं नाही मळलं, थोडं थोडं मळून घेतलं, म्हणजे उकड कशी गरम राहते ना, भांडं झाकून ठेवायचं तसंच. आता तुम्हाला सगळ्यात सोपी पद्धत दाखवते मी, ज्यांना अजिबात पातोळ्या करता येत नाहीत त्यांच्यासाठी. तुम्ही पटकन माझा व्हिडिओ बघितला की घरात सगळ्यांना खाऊ घाला असे पटकन करून. तर हे बघा किती इझी, हलक्या हाताने लाटणी फिरवायची ह्या पिठावर आणि बघा लगेच चिटकत नाही कुठे, त्याला पण नाही चिटकले. आपण जो हे ठेवलाय ना कटर, त्याला पण नाही चिटकत आहे. जो मी चॉपिंग बोर्ड वापरला आहे ह्याच्या खाली. तर बघा इझी उचलते मी. पानाला आपण तेल लावून घेतलंय आणि थोडंसं जाड वाटलं तर बोटाने थोडंसं थापून पातळ करायचं, पण ह्याची जी पारी आहे ती पातळच ठेवायची, एकदम जाड नाही ठेवायची, मग मुलं कंटाळतात ते पीठ पीठ खायला, त्याच्यामुळे पातळ करून घ्यायचं. आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला ही सोपी पद्धत दाखवली आहे की तुम्ही कसं करा, कारण सगळ्यांनाच पातोळ्या थापता येत नाहीत पानावर. तर असं मी अजून प्रेस करून पातळ पातळ करून घेते, कारण माझ्या घरी एकदम पातळ लागतात. कारण ह्याला जेव्हा उकडल्यानंतर तुम्ही बघाल ना तर पुरण पण दिसणार आतून बाहेर तुम्हाला. आणि इकडे पण ह्या बॉर्डर असतात त्या चांगल्या चिटकवायच्या आणि थोडं अजून पुढे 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 बाहेर आलं पीठ चालेल, प्रेस करायचं, पातळ होऊ दे, जेवढी पातळ पातोळी होईल ना तेवढी खायला पण छान. बघा मी ओपन करून दाखवले, असं राहिलं तर पुन्हा आणखी चिटकून घ्या असं पानवरती करून. अशी मस्तपैकी पातोळी तयार करायची. हा एक प्रकार दाखवलाय तुम्हाला. आता मी दुसरा दाखवते जो आपण नेहमी करतो. तर गोळा असा लांबट करून घ्यायचा, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल ते. आणि इथे पाण्याचा जरासा हात लावायचा, जरासा तेलाचा हात लावायचा आणि हे पीठ आहे ते पसरून घ्यायचं. तर बघा मी इथे असा तो गोळा आहे तो बोटाने पसरून घेते, असं असं करत करत तो मी तेवढा पसरलाय बघा. मग त्यापेक्षा लाटणीने जर पटापट करायचं असेल तर तुमचं काम पण पटकन होऊन जाईल, कंटाळणार नाही तुम्ही थापायला आणि बोटं पण दुखणार नाही आहेत. तर इथे ही दुसरा प्रकार दाखवलाय. आता अजून एक मी तुम्हाला सोपा तिसरा प्रकार दाखवणार आहे. आता पहिली ही पातोळी आपण बंद करूया. तर इथे बघा या झाल्या आहेत तेवढ्या मी उकडत ठेवल्या. आता तुम्हाला मी तिसरा प्रकार दाखवते पातोळीचा. सगळे झटपट दाखवलेत. आता हे पीठ घेतले, ह्याच्यात थोडंसं मीठ टाकले, ह्याच्यात थोडं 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 पाणी टाकायचं आणि पातळ करायचं.
जास्त पातळ नाही करायचं, मी दाखवते बघा, तेवढंच पातळ ठेवायचं, नाही तर इथून ओतलं आणि तिथे जाईल असं होईल. हे बघा, अशी पेस्ट व्हायला पाहिजे त्याची, जास्त पातळ करायची नाही, थोडं थोडं पाणी टाकायचं. आता ज्यांना उकड काढता येत नाही ना त्यांच्यासाठी हा सोपा पर्याय आहे. पानाला तेल लावलंय मी आणि त्यानंतर हे पीठ आहे ते असं चमच्याच्या सहाय्याने पसरून घ्यायचं सगळ्या साईडला. तर मी इकडे तिकडे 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 पसरते, कारण घट्ट आहे ना ते चिटकून पान चमच्याला लागून वरती येते. थोडंसं तुम्हाला वाटेल कठीण, पण असं काही नाही, एक दोन केलात की सोपं जाईल तुमच्यासाठी ते. असं सगळीकडे पीठ पसरून घ्यायचं आणि अजिबात पातोळी जाड होत नाही. हां, मी तुम्हाला हे पण उकडलेले दाखवणार आहे. एकदम पातळ कागदासारखेच राहतात, म्हणजे अजिबात टेन्शन घेऊ नका. आणि चवीला पण सेम उकड काढतो ना तसंच लागतं. तर अशा पण तुम्ही करू शकता. आता दोन्ही साईडने पान उचलायचं इथे असं आपण ह्याच्यावर चाळण तशी तापतच ठेवायचं, पाण्यामध्ये चाळण ठेवायची, पाण्याला उकळी काढून ठेवायची आणि हे भरायचे, गॅस बारीक ठेवायचं आणि पटापट पटापट आतमध्ये ठेवायचे की मस्तपैकी होतात एकदम पातळ लुसलुशीत एकदम अशी पातोळी बनते. आता पहिला प्रकार आहे तो मी तुम्हाला उकडून दाखवला. बघा, हे आपली उकड झालेली आहे. आता दुसरी आपण उकड ठेवली आहे. आता तुम्हाला मी तिसरा प्रकार पण दाखवते. हा बघा, तर आजकाल ट्रेंड करतोय हा जास्त यूट्यूबवर की जे आपण शेव्या करतो तर त्या पानावर टाकतायत, पण हे पान आहे ना ते लहान झालंय मला, मग मी दुसरं एक पान वापरलं, इथे केळीचं पान घेतलंय बघा आणि त्याच्यात बनवलंय. तर मी आता हे टाकल्याच आहेत ह्या शेवया, तर त्याच्यावर मी थोडं पुरण टाकते आणि तोंड ह्याचं बंद करते. पण ह्याला असं म्हणजे असं पसरायला किंवा गसडी होते तिथे त्या शेव्यांची, त्यामुळे मला एवढं कम्फर्टेबल नाही वाटलं. मग मी केळीचं पान आणलं आणि त्याच्यात दाखवते तुम्हाला. तर जास्तीचा ट्रेंड आहे तो केळीच्या पानातलाच चालला आहे यूट्यूबवर, कारण अशा शेव्या पाडून घेतल्यात. पीठ तेच, उकड तीच, लक्षात ठेवा, वेगळं काही नाही आहे. फक्त आपण सोऱ्यामध्ये टाकले, सोऱ्याला तेल लावायचं, पीठ आतमध्ये टाकायचं आणि शेव बारीक असते ना त्याची जाळी लावली आहे मी आणि तिने ह्या शेव्या पाडून घेतल्यात आणि मधोमध बरोबर हे पुरण भरलं आहे मी आणि त्याचं तोंड बंद केलं असं. तर केळीचं पान चिटकत नाही, थोडंसं गॅसवर धरायचं, मग फोल्ड छान होतं, फाटत नाही. मी जरा थोडं गॅसवर नरम करून घेतलं आहे त्याला. हे बघा, असं इतकं छान होतं. आता ह्याची उकड काढूया आपण. तर इथे उकड पण आपली काढून झालेली आहे, तर तुम्हाला दाखवते मी. बघा किती छान दिसत आहेत आणि चवीला तर अप्रतिम झालेल्या आहे. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा पातोळ्या बनवा, मी दाखवते त्या.